ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली मनपा क्षेत्रातील अप्रभाग क्षेत्रातील बल्याणी प्रभागात अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई मंगळवारी करण्यात आली आहे. kalyan डोंबिवली मनपा आयुक्त अभिनय गोयल यांच्या निर्देशानुसार अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचं सुरू असून अनधिकृत बांधकाम नियंत्रक उपआयुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी तोडक कारवाईचा बडगा उगारत मंगळवारी बल्याणी प्रभागात सुरू असलेल्या अनधिकृत एकशे सदुसष्ट जोते भुईसपाट करण्यात आले. तसेच तीन अनधिकृत रूमचं पाडकाम करण्यात आलंय. या अनधिकृत बांधकाम तोडक कारवाईत दोन जेसीबी ठेकेदारांची पंधरा कामगार, पोलीस कर्मचारी, वरिष्ठ लिपिक आणि महापालिका कर्मचारी असा फौजफाटा होता. या कारवाईच्या वेळी स्थानिक नागरिकांचा प्रचंड विरोध असताना सुद्धा कारवाई पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली आहे. प्रशासनाच्या अनधिकृत बांधकाम धडक तोडक कारवाईच्या बडग्यामुळे भूमाफिया अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणलं असल्याचं चित्र या निमित्तानं दिसत होतं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.